नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अखेर बागलाणच्या वनमजुराची लढाई थांबली. भ्रष्टाचाराच्या विरोधात केलं होतं आत्मदहन. रुग्णालयात उपचारादरम्यान घेतला अखेरचा श्वास. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. वन कर्मचारी राजेंद्र साळुंके यांनी 26 जानेवारी रोजी स्वतःच्या अंगावर डिझेल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांच्यावर नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान आज दिनांक 31 जानेवारी रोजी त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. त्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, वन विभागातील भ्रष्ट कारभाराविरोधात सातत्याने आवाज उठवणारे आणि श्रमिक वनमजूर संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र साळुंके यांनी अखेर मृत्यूशी झुंज मारली. साळुंके यांनी 26 जानेवारी रोजी ताराबाद वन परिक्षेत्र कार्यालयाच्या प्रांगणात अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी तेथील वन अधिकारी आणि कर्मचारी दुर्लक्ष करत असल्याचे आरोप झाले होते. या घटनेत त्यांना 80% भाजल्यामुळे गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्यावर नाशिकच्या शासकीय रुग्णालयात आणि नंतर खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. मात्र 6 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर त्यांची प्राणज्योत आज मावळली. साळुंके यांनी आत्मदहन करताना वन अधिकाऱ्यांची नावे घेतली होती. त्यांनी यापूर्वी वन विभागातील भ्रष्ट कारभार आणि मनमानीविरुद्ध लेखी स्वरूपात तक्रारी केल्या होत्या. मात्र प्रशासनाने दखल घेतली नाही. समर्थक आणि कुटुंबियांनी केला आहे. साळुंके यांच्या कृत्याला केवळ आत्महत्या म्हणावे की एका भ्रष्ट व्यवस्थेने केलेली हत्या स्वरूपाचा अन्याय, असा सवाल उपस्थित होत आहे. त्यांच्यावर मानसिक आणि व्यावसायिक दबाव टाकला गेला का, याची चौकशी व्हावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणी संबंधित वन अधिकाऱ्यांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करावा, तसेच या भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करून कठोर कारवाई करावी अशी मागणी साळुंके यांच्या कुटुंबियासह सामाजिक संघटनांनी केली आहे. याबाबत गेल्या एका दिवसापूर्वी राजकीय पक्षांनी व संघटनांनी एकत्रित येत वन विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात व त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत म्हणून जायखेडा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला होता. गेल्या 6 दिवसात प्रशासनाने कुठल्याही दोषी अधिकाऱ्यावर कारवाई केली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. आता तरी शासन दोषींना शिक्षा देईल का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारत आहे. दरम्यान आज त्यांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्या निमित्ताने पुढील काळात मोठा जन आक्रोश होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. RV22 न्यूजसाठी आर विशाल.
पाटील मुर्दाबाद, सागर पाटील मुर्दाबाद.
राजेंद्र साळुंकेला, राजेंद्र साळुंकेला, सागर पाटीलवर, सागर पाटीलवर, सागर पाटीलवर, राजेंद्र साळुंके, राजेंद्र साळुंकेला, राजेंद्र साळुंकेला.